डॉक्टर, नर्स आणि रुग्ण महिलांचे हक्कासाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेचा आंदोलनाची तयारी. सात दिवसात सुरक्षा न मिळाल्यास लोटांगण आंदोलन.
जिल्हा सामान्य रुग्णालयातील रुग्ण महिला, डॉक्टर, नर्स यांना सुरक्षा देण्यात यावी. रुग्णांसाठी फिल्टर पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे सुरू करणे, दैनंदिन साफसफाई, रुग्णांचा आहार, सुरक्षा रक्षक ड्रायव्हर यांचे वेतन, मोकाट जनावरे यांचा बंदोबस्त, तोडलेले वॉल कंपाऊंड बांधणे, साहित्य चोरी जबाबदारी निश्चित करणे, गेटवर आवक जावक रजिस्टर घेऊन सिक्युरिटी गार्ड बसविणे.
जिल्हा सामान्य रुग्णालयातील ज्वलंत समस्या व तक्रारींच्या अनुषंगाने आझाद हिंदच्या पदाधिकाऱ्यांसोबत जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयात सीएस डॉक्टर भागवत भुसारी यांच्या अध्यक्षतेत तर निवासी वैद्यकीय अधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सतरा सप्टेंबरला दुपारी नियोजित बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अँड सतीशचंद्र रोठे, असलम शाह, पंचफुलाबाई गवई, शेख अफसर, संजय इंडोले, संदीप खरात, रवींद्र गवई, सुमेध जाधव, सुरेश कुटे, सोम लवंगे, स्वप्नील चाटे, आकाश चाटे, मोहम्मद सोफियान अधिक पदाधिकाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
पूर्णविराम. यासह इतर सामान्य रुग्णालयातील ज्वलंत समस्यांसाठी आझाद हिंदच्या वतीने आज जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्यासोबत तीस मिनिट बैठक घेत समस्या, तक्रारींच्या निवारणार्थ चर्चा संवाद करीत निवेदन सादर केले.
जिल्हा सामान्य रुग्णालयातील विविध समस्यांना घेऊन आज जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासोबत चर्चा केली, संवाद साधला, निवेदन सादर केलं. कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, इथला दादागिरी गुंडागर्दीचा प्रश्न असेल, इथला सामान चोरी जाण्याचा प्रश्न असेल आज आणि रुग्ण नातेवाईकांना होणारी छेडखान, त्यांचं सामान चोरी जाणे, अशा विविध समस्यांना घेऊन आज आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांना निवेदन सादर केलं. आठ दिवसाच्या आत समस्यांची पूर्तता करावी अशी विनंती आम्ही त्यांना केली. जर आठ दिवसात आम्ही केलेल्या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर आठ दिवसाच्या नंतर आझाद हिंदच्या वतीने याच ठिकाणी लोटांगण आंदोलन करून पुन्हा जिल्हा शल्य चिकित्सक साहेबांना विनंतीपूर्वक निवेदन सादर करण्यात येईल, ही विनंती आम्ही या निमित्ताने केलेली आहे.